Welcome to my blog. तर आता दुपारचं खूपच ऊन लागत आहे, तर मी फ्रीज उघडलं. चला म्हणलं काहीतरी आहे का बघावं. तर हे मला कोकणचं स्पेशल कोकम सिरप हे मला दिसलं, तर म्हणलं चला बनवाया. पहिले तर त्याची मी पॅकेजिंग ही तोडून टाकली. नंतर गार गार असं पाणी घेतलं आणि पाण्यामध्येच पहिले साखर मिक्स करायची. छान त्याला विरघळून द्यायची जोपर्यंत ती विरघळत नाही. जितकं तुम्ही बनवत आहे त्याच्या क्वांटिटीने तुम्ही साखर हे टाकू शकतात. नंतर जितकं आता किती माणसांसाठी बनवायचं आहे, एका माणसाला एक टोपण हे इनफ होतं. मी दोन माणसांचं बनवत आहे, त्यामुळे दोन टोपण टाकले मी. नंतर छानपैकी त्याला मिक्स करून घ्यायचं. झालं आहे आपलं कोकम सरबत. नंतर लास्टला त्यात थोडंसं मीठ टाका आणि एकदम छान आपलं कोकम सरबत सिरप रेडी आहे. घ्या पिऊन मग आणि सबस्क्राईब पण करून टाका लवकर लवकर. पहिले तर मी टेस्ट करायला अनुला दिलं, तिला तर खूपच जास्त आवडलं. बघा तिची रिॲक्शन. आणि मी पण पिऊन टाकलं, विशालला पण दिलं. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करा प्लीज.